नमस्कार, Suvarna's Kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एक छान असं मस्त थंडगार पेय बनवलंय, ते म्हणजे पुदिना सरबत. सध्याचा उन्हाळा फार भयंकर कडक आहे आणि उष्णता कमी करण्यासाठी आपण थंड पदार्थांचं सेवन करतो. त्यासाठी आज आपल्या आरोग्याच्या दृष्टीने थंडगार असं मस्त पुदिना सरबत मी बनवलंय एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर इथं माझं सरबत बनवून झालेलं आहे. पण तुम्हालाही सरबत बनवायचं असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. सुरुवातीला आपण आता इथे एका छोट्याशा वाटीमध्ये सब्जा भिजत घालू. सब्जा असा बारीक असतो, काळसर रंगाचा. सब्जामध्ये थंडपणा खूप असतो, शरीरामध्ये उष्णता कमी करण्याचा गुणधर्म असतो, त्यामुळे आपल्याला सब्जा सरबतमध्ये टाकायचा आहे. तर हा सब्जा भिजत टाकल्यानंतर फक्त 5 मिनिटांमध्येच खूप छान मस्त फुलतो. तर हे बघा, अगदी 5च मिनिटात सब्जा मस्त भिजला. आता इथे मी एका वाटीमध्ये पुदिन्याची पानं घेतलेली आहे, मुठभर पानं घेतली, अर्धी वाटी आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. यामध्ये 1 इंच आल्याचे तुकडे बारीक करून घेतले. आता सुरुवातीला एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, तुम्ही छोटं भांडं घेतलं तरी पण चालेल. आता यामध्ये स्वच्छ धुतलेली पुदिन्याची पानं, आल्याचे तुकडे, पाऊण वाटी गूळ, गुळाऐवजी तुम्ही या ठिकाणी साखरेचाही वापर करू शकता. आईसचे तुकडे टाकायचे म्हणजे पुदिन्याचा रंग बदलत नाही. 1 चमचा भाजलेले जिरे आणि 1 चमचा बडीशेप. बडीशेप आणि जिऱ्यामुळे सरबतला खूप छान मस्त टेस्ट येते. अर्धा चमचा आपलं नॉर्मल खाण्याचं मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकायचं. आता यामध्ये माठातलं थंडगार पाणी टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. जितकं बारीक करता येईल तितकं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. 2 ते 3 मिनटं मिक्सरला चांगलं हे बारीक करून घ्यायचं. त्यानंतर आता इथे मी एका लिंबाचा रस पिळून घेते. लिंबू रस टाकल्यामुळे पुदिना सरबतची टेस्ट अजून पण भारी लागते. लिंबाचा रस पिळल्यानंतर पुन्हा आपल्याला मिक्सरला हे एखादा मिनिट चांगलं फिरवून घ्यायचं. आता हे सर्व आपल्याला एका पातेल्यामध्ये गाळणी ठेवून सर्व गाळून घ्यायचं आहे. गाळणीमध्ये जो वरती चोथा असतो ना, त्यावरती पण माठातलं थंडगार पाणी टाकायचं. पाणी तुम्हाला जसं पाहिजे तसं टाकायचं, खूप जास्तही पाणी टाकायचं नाही. इथं आपला पुदिना सरबत छान मस्त असा झटपट तयार झालेला आहे. आता 2 काचेचे ग्लास इथे मी घेतलेले आहे, त्यामध्ये एक एक चमचा सब्जाचं बीट टाकायचं. सब्जा टाकल्यामुळे सरबताची टेस्ट अजून पण भारी लागते. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. परत अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.